नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. समोर तुम्हाला दिसतो आपला गणपतीचा पाट आहे, त्याची कंडिशन कशी आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. हाच पाट आता आपण एकदम शायनिंगमध्ये चमकवणार मित्रांनो. त्याच्यासाठी मी अडीचशे ग्राम टचवूड घेतलेलं आहे आणि या टचवूडच्या माध्यमातून आपलं जे पाट आहे त्या पाट कशा प्रकारे चमकणार हे तुम्हाला मी दाखवणार या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणात.
हे पूर्ण सागाच्या लाकडापासून बनवलेलं आहे आणि पाटची जी फ्रेम दिसते तुम्हाला ती आपण प्लायवूडपासून डिझाईन काढून बनवलेली आहे. गणपतीचा जो पाट आहे त्या पाटाला आता आपण घासून घेतलेला आहे आणि त्याला आता आपण टचवूड मारणार आहे. तर मित्रांनो, आता आपण गणपती आपला टेबल आहे त्या टेबलला आपण आता नवीन करण्यासाठी चमकवण्यासाठी आपण हे टचवूड आहे, वूड टचवूड आहे, ते आपण लावतोय. त्याच्याने टेबलाला गेटअप येईल आणि टेबलची शायनिंग वाढणार आहे. आणि त्याला दुसरा एक फायदा म्हणजे त्याला वाळवी लागत नाही, दुसरा वॉटरप्रूफ होतो तो, त्याला पाण्याचा पण काही परिणाम होत नाही याच्यावर. टचवूडचे आपण दोन हात लावणार, आता एक पहिला हात मारतोय, त्याच्यानंतर सुकल्यानंतर आपण मग रात्री एक हात मारणार आहे. गणपती आपण जे आसन आहे, बसणारा जो पाट आहे तो पाट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा मित्रांनो. बस. तर मित्रांनो बघू शकताय टचवूड लावला तर कसं एकदम गेटअप आला आहे बघा, काय छान सुंदर दिसतं बघा, एकदम चमकतंय.
मी पण फोटो काढतो, पप्पाला पाठवतो.
अजून एक हात मारायचा, आपण सिंगल हात मारलेला आहे. आणि हा गणपतीचा पाट आहे आपला, त्याला पण आपण टचवूडचा एक हात मारलेला आहे, एकाच हातमध्ये बघ किती शायनिंग आलेली आहे. अजून एक हात मारायचा आहे.